नमस्कार. श्राद्धा क्रियते इति श्रद्धा, म्हणजेच श्रद्धेने केलं जातं ते श्राद्ध. अर्थात आत्ता जो काही पितृ पंधरवडा सुरू होणार आहे याला आपण अनेक वेगवेगळ्या नावाने ओळखतो. काही जण त्याला महाळ म्हणतात, काही जण त्याला पितृ पंधरवडा म्हणतात, काही जण त्याला महालय श्राद्धाचे दिवस म्हणतात. सगळं मिळून एकच शास्त्र आहे, ते म्हणजे पितृश्राद्ध. ह्या पंधरा दिवसांमध्ये पितृश्राद्ध केलं जातं. आता हे श्राद्ध करणं का महत्वाचं आहे, का नाही आहे, ह्याच्या मागे अनेक खगोलीय गोष्टी पण आहेत आणि आपल्या श्रद्धा सुद्धा आहेत. यातील एक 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 विषय आपण आता उलगडत जाणार आहोत आणि त्यातला सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला विषय आहे की श्राद्ध करणं महत्त्वाचं का आहे. बरोबर, श्राद्ध करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण श्राद्ध ही श्रद्धा आहे. आपले जे काही पूर्वज याआधी आपल्या निघून गेलेले आहेत, ज्यांचं आपल्या आयुष्यामधलं कॉन्ट्रीब्युशन खूप जास्त आहे, कळत नकळतपणे आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही चांगल्या गोष्टी वाईट गोष्टी घडत आहेत त्या आपल्या कर्माबरोबरच त्यांची सुद्धा पूर्वपुण्याई किंवा त्यांचं सुद्धा कर्म आपल्याशी कनेक्टेड असतं. त्यामुळेच आपल्याला जे काही सुख समृद्धी मिळते ही आपल्या पितरांच्या आशीर्वादाने आपल्याला मिळत असते, किंवा आपल्या आयुष्यामध्ये जी काही दुःख येतात किंवा ज्या काही अडचणी येतात त्या अडचणींना सुद्धा कुठेतरी पितृ दोष हा सुद्धा कारणीभूत असतो. पितृदोषाच्या पत्रिकेमध्ये किंवा पितृदोषाच्या कारणांमुळे अनेक अनेक गोष्टी घडत असतात. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जर आत्ताचा जर आपण लेटेस्ट प्रॉब्लेम बघितला तर त्याच्यामध्ये विवाह योग, संतती, शिक्षण ही तीन कारणं ही सगळ्यात जास्त महत्त्वाची आहेत. आणि जेव्हा जेव्हा अशा प्रकारच्या पत्रिका आमच्याकडे येतात तेव्हा तेव्हा त्याच्यामध्ये पितृदोष हे कारण सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणावरती आढळून येतं. पितृदोष का निर्माण होतो? कारण हल्ली बरेच जण आपल्या गेलेल्या पितरांचं किंवा गेलेल्या आई-वडिलांचं किंवा आजी आजोबांचं श्राद्ध पक्ष किंवा अंत्येष्टीचे विधीच करत नाहीत. आता अंत्येष्टीचे विधी करणं का गरजेचं आहे? कारण आपल्या संस्कारांमध्ये किंवा आपल्या सनातन संस्कृतीमध्ये, आपल्या हिंदू धर्मांच्या परंपरेमध्ये अंत्येष्टी हा अत्यंत महत्त्वाचा विधी आहे. आणि अंत्येष्टी ही फक्त दोन दिवसाचं किंवा तीन दिवसाचं नाहीये. आता आमच्याकडे अंत्येष्टीसाठी गुरुजी असल्यामुळे किंवा किंवा बाकीचेही गुरुजी करत असल्यामुळे अंत्येष्टी या विषयावरती आमचा खूप जास्त अभ्यास आहे. अंत्येष्टीमध्ये आम्ही तर स्पष्टपणे सांगतो की दोन किंवा तीन दिवसात आटपण्याचा हा विधी नाही. अंत्येष्टी ही अशी गोष्ट आहे जी त्याला प्रॉपर विधी दिलेले आहेत, दिवस दिलेले आहेत, काळ दिलेला आहे, वर्ष दिलेलं आहे, त्याप्रमाणेच या गोष्टी पुढे पुढे जायला पाहिजेत. सगळ्यात महत्त्वाचं असतं पहिला दिवस, त्यानंतर पूर्ण दहा दिवसांचे दहा दिवसांचे विधी असतात. पण हल्ली दहा दिवसांचे विधी करत नाही, तर आपण डायरेक्टली दहावा करतो, अकरावा करतो, बारावा करतो, तेरावा करतो आणि त्यानंतर आपण घरी आपली घरशुद्धी करतो, निधन श्राद्ध करतो, मासिक श्राद्ध करतो आणि त्याच्यानंतर सहा महिन्यानंतर भरणी श्राद्ध आणि वर्ष श्राद्ध.
अशा प्रकारचा हा अंत्येष्टी विधी पूर्ण असतो. बऱ्याच जणांचा आग्रह असतो की हे विधी तीन दिवसामध्ये आम्हाला पूर्ण करून द्या, कारण आमच्याकडे वेळच नाहीये, आम्हाला फॉरेनला जायचंय किंवा आम्हाला कामावर जायचंय, आम्ही बाहेर राहतो. पण ह्या गोष्टीला शास्त्रामध्ये कुठलाही आधार नाही. असे कुठलेही विधी जर तुम्हाला कोणते गुरुजी करून देत असतील तर त्यांच्याकडनं ते विधी करून देऊ नका, कारण एकतर अशा प्रकारे विधी करूच नये आणि जर करायचेच असतील तर ते पूर्ण करावे. कारण हे असं अर्धवट पद्धतीने केल्यामुळे म्हणजे तुम्ही पहिला दिवस करता, अग्निसंस्कार करता आणि त्यानंतर तुम्ही दहावा आणि पुढच्या गोष्टी करत नाहीत, तर ह्यामुळे जे काही दोष निर्माण होतात ते दोष अत्यंत जास्त असतात. आणि हे जे दोष आहेत याची जी फलश्रुती आहे किंवा ह्याचं जे फळस्वरूप आहे, बऱ्याच जणांना असं वाटत असेल की अरे आम्ही तर तीन दिवसांनी विधी केले, आम्हाला तर काही प्रॉब्लेम झाला नाही. पण असं नसतं. जेव्हा एखादं पितृ म्हणजे एखादं पितर किंवा एखादी आत्मा हा प्रेत आत्म्यामध्ये जातो तेव्हा तो बारा वर्षानंतर आपल्याला त्रास द्यायला सुरुवात करतो. बारा वर्ष ही व्यक्ती ते सगळं सहन करत असते, पितृपीडा किंवा त्या व्यक्तीला पुढची गतीच मिळत नाही. ना ती व्यक्ती स्वर्गात जाऊ शकत, ना ती व्यक्ती नरकामध्ये जाऊ शकत, ना ती व्यक्ती पुढचा जन्म घेऊ शकत. ती व्यक्ती भटकत असते आणि ही भटकत असताना त्यांना सूक्ष्म देह प्रदान झालेला असतो. हा सूक्ष्म देह जो आहे तो अन्न पाणी या सगळ्याची डिमांड करत असतो आणि त्याला जेव्हा ते मिळत नाही, कारण हा सूक्ष्म देह जरी ह्याने देह सोडला असला, जड देह सोडला असला, म्हणजे आपण ज्या देहामध्ये आहोत हा जड देह आहे, देह आहे, हा जेव्हा आपलं शरीर सोडून जातं तेव्हा ते सूक्ष्म रूपाने फिरत असतं आणि हे मध्ये असतं. म्हणजे काय, खाली जो आहे तो आपला लोक आहे, वरती जो आहे तो देवलोक आहे आणि मध्ये जो आहे तो पितरांचा लोक आहे, ज्याला आपण यमलोक म्हणतो. यमलोकामध्ये ठरवलं जातं की बाबा तुम्ही कुठल्या योनीमध्ये जाणार. आता जेव्हा आपण हे संस्कार करतच नाही, जेव्हा तुम्ही शरीराला अग्निदाह संस्कार करता त्यानंतर ते शरीरा शरीर नष्ट झाल्यामुळे त्या त्याला पुढची गती प्राप्त होण्यासाठी त्याच्यावरती पुढचे संस्कार होणं. जसं एखादं बाळ आईच्या पोटामध्ये नऊ महिने वाढतं आणि नऊ महिने पूर्ण झाल्यानंतरच त्या बाळाची वाढ पूर्ण होते आणि ते जन्म घेतं आणि त्याला शरीर प्राप्त होतं. त्याचप्रमाणे जेव्हा एखादा देह सोडला जातो, त्याच्यावर अग्निसंस्कार होतो, तेव्हा त्याला ते नऊ दिवसांचा तो वेळ द्यावा लागतो. त्याच्यामुळे दहाव्याला जे पिंडदान केलं जातं ते पिंडदान हे प्रत्येक अवयवांचं असतं. त्याप्रमाणे त्या व्यक्तीला सुद्धा तो एक सूक्ष्म देह प्राप्त करून दिला जातो आणि त्या देहामार्फत ती व्यक्ती त्याच्या वासना पूर्ण करत असते.